व्हाईटनर लावून जमिनी हडप केल्याचा आमदार चंद्रकांत रघुवंशींवर आरोप. पत्रकार परिषदेत पत्रकारांसमोर जमिनीचे पुरावे आणण्यासाठी आमदाराला आदिवासी संघटनांचं आवाहन. चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांनी व्हाईटनर लावून खाडाखोड करून सही व शिक्के खोडून, नकली शिक्के व सही करून, बोगस पद्धतीने फेरफार करून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या व महारवतन इनामी सरकारी गायचरण राम मंदिराच्या जमिनी हडप केल्या आहेत, असा आरोप आदिवासी संघटना पदाधिकारी यांनी केले आहेत. चंद्रकांत रघुवंशींवर कारवाई व्हावी म्हणून आदिवासी संघटनांकडून शहादा बंद ठेवून काळे झेंडे दाखवून जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मागणी जोर धरत आहे. जमिनीच्या नोंदीत फेरफार व व्हाईटनर लावून येत नाहीत, खाडाखोड करता येत नाहीत असा नियम असताना चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी ह्या जमिनी स्वतःच्या व कुटुंबातील सदस्यांच्या नावावर कशा करून घेतल्या, असा सवाल उपस्थित केला आहे. आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासी व्यक्तींच्या नावावर होत नाही असा कायदा असताना, माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय असताना ह्या जमिनी अशा बोगस रीतीने चंद्रकांत रघुवंशी यांनी हडप केल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील दुधाळे गावातील जमिनी व्हाईटनर लावून खाडाखोड करून फेरफार केल्याचा पुरावा सापडलाय. व्हाईटनर लावलेला हा जमिनीचा मोठा बोगस पुरावा आहे. चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी शहादा येथे शिवसेना शिंदे गटाच्या एका कार्यक्रमात मी 1 टू 1 भेटून पत्रकारांसमोर जमिनीचे पुरावे दाखवायला तयार आहे, असं भाषणात म्हटले होते. त्यांचे 1 टू 1 चे आवाहन स्वीकारून आम्ही दिनांक 13 जून 2025 रोजी शासकीय विश्रामगृह शहादा येथे पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेत आम्ही पत्रकारांसमोर चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आम्ही आरोप करीत असलेले जमिनीचे पुरावे आणावेत, असं आवाहन नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांनी केलं आहे. शहादा येथील पत्रकार परिषदेत चंद्रकांत रघुवंशी जमिनीचे पुरावे घेऊन येतील का की पत्रकारांसमोरच येणार नाहीत, याकडे नंदुरबार जिल्ह्यातील जनतेचं लक्ष लागून आहे.
चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील जाहीर सभेमध्ये आदिवासी संघटनेला तीनपाट अशा पद्धतीचा जातीवाचक शब्द त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता. त्या विरोधात पोलीस स्टेशनला आमच्या संघटनेमार्फत त्या ठिकाणी निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांच्यावर अजूनपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल न झाल्यामुळं आम्ही 12 तारखेला जो बंद पाडत आहेत, या बंदनंतर त्यांनी त्याच भाषणामध्ये उल्लेख केलेला होता की या आदिवासी सामाजिक संघटना ज्या आहेत हे स्वार्थासाठी निर्माण केलेले असतात आणि त्यांनी कुठं बी सांगावं त्या ठिकाणी आम्ही येऊ, मी स्वतः येईल, 1 टू 1 यांनी मला भेटावं, अशा पद्धतीने त्यांनी आवाहन केलं होतं. आम्ही सुद्धा चंद्रकांत रघुवंशी यांना आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही आवाहन करतो की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की 1 टू 1 या म्हणून, 13 तारखेला आम्ही जी पत्रकार परिषद घेऊ, त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जमिनीचे कागद आणि आम्ही जे जे प्रश्न विचारू, जे जे विचारू ते तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला उत्तर द्यायचं आहे. नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाचवी अनुसूची, पेसा कायदा आणि 36(2च्या जमिनी याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करून आमच्यासमोर यावं, अशा प्रकारचं आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.